रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven Star News. Bharatiya Janata party संविधान बदलणार असा खोटा प्रचार विरोधक करत असून या माध्यमातून लोकांना भीती घालण्याचे काम ते करत आहेत, असे स्पष्टीकरण भाजपाचे पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार यांनी केले. खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचाराच्या नियोजनासाठी झालेल्या भाजपा अनुसूचित जाती मोर्चाच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे शेजार जिल्हाध्यक्ष दादासाहेब कांबळे, प्रियानंद कांबळे, सरचिटणीस देवधर सांगले, अर्जुन मनले, स्नेहल जगताप, राजू मद्रासी, प्रकाश मद्रासी यांच्यासह सदस्य उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीने भाजपा अनुसूचित जातीसाठी अनेक योजना अंमलात आणल्या आहेत. त्यामुळे याचा लाभ मोठ्या प्रमाणात भाजपा अनुसूचित जातीतील लोकांना झालाय. सांगलीत संजय काका पाटील यांना निवडून देण्यासाठी या वर्गातील लोकांनी पुढे आले पाहिजे, यासाठी पदाधिकारी समाजात प्रबोधन करतील असे बैठकीत ठरवण्यात आले. शेखर इनामदार यांनी भाजपने भाजपा अनुसूचित जातीसाठी राबवलेल्या योजनांची माहिती दिली. Bureau report, seven star news.